प्राचीन काळी सद्गुणी आणि देव ब्राह्मणांवर विश्वास ठेवणारा धर्मदास नावाचा एक वैश्य होता. त्याचे कुटुंब खूप मोठे होते, त्यामुळे तो नेहमी चिंतेत असायचा. एके दिवशी धरमदासांनी अक्षय तृतीयाच्या व्रताचे महत्त्व कोणाकडून तरी ऐकले आणि वैशाख शुक्ल तृतीयेला देवांची पूजा आणि ब्राह्मणांना दिलेले दान अक्षय होते असे त्याला कळले. नंतर जेव्हा अक्षय तृतीयेचा सण आला तेव्हा त्याने गंगेत स्नान केले आणि आपल्या पूर्वजांना प्रार्थना केली. अंघोळ झाल्यावर घरी जाऊन विधीप्रमाणे देवी देवतांची पूजा केली आणि ब्राह्मणांना भक्तिभावाने अन्न, सत्तू, तांदूळ, दही, हराभरा, लाडू, पंखा, पाण्याने भरलेली घागरी, जव, गहू, गूळ, सोने, वेळू, साखर, अन्नदान, कपडे इत्यादी वस्तू दान केल्या. धरमदास याच्या पत्नीने वारंवार नकार देऊनही कुटुंबियांची चिंता आणि म्हातारपणामुळे अनेक व्याधींनी ग्रासलेले असतानाही त्यांनी धार्मिक कार्य आणि दान धर्माकडे पाठ फिरवली नाही. हा वैश्य त्याच्या दुसऱ्या जन्मात कुशावतीचा राजा झाला. अक्षय तृतीयाच्या दानाच्या प्रभावामुळे तो खूप श्रीमंत आणि प्रसिद्ध झाला. श्रीमंत असूनही त्याचे मन धर्मापासून कधीच विचलित झाले नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी ही कथा ऐकल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे या कथेचे महत्त्व आहे.